नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. दुपारी 12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सिंधुदुर्गातून बातमी आहे पावसाची. सिंधुदुर्गात पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. माणगाव आंबेरी पूल पाण्याखाली गेल्याची माहिती या क्षणी मिळतीये. पाण्याची ही दृश्य, पावसाची ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. पावसामुळे या ठिकाणी तळ साचलेला आहे. अनेक ठिकाणी पाणीच पाणी झाले. कुडाळ तालुक्यातल्या 27 गावांचा संपर्क तुटलाय. तर वेंगुर्ले सावंतवाडी रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तर होडावडे पुलावर सध्या पाणीच पाणी बघायला मिळते. माणगाव या ठिकाणचा जो पूल आहे, माणगाव आंबेरी पूल, हा पाणीखाली गेलेला आहे. या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. सिंधुदुर्गात पावसाचा जोर वाढला आणि त्यामुळे या ठिकाणी माणगाव आंबेरी पूल पाण्याखाली गेलाय. थेट जाऊयात सिंधुदुर्गला. आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर आपल्या सोबत आहेत. दिनेश, काय म्हणतोय सिंधुदुर्गाचा पाऊस? सध्या व्हिज्युअल्स मधून तरी दृश्यांमध्ये फक्त पाणीच पाणी बघायला मिळतंय.
बरोबर आहे स्वाती, सकाळपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरी असेल आणि विशेषतः सिंधुदुर्गात खूप पाऊस आहे. सावंतवाडी तालुका, दोडामार्ग तालुका आणि सगळ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप आहे. त्यामुळे झालंय काय की जे छोटे पूल आहेत ते प्रत्येक गावांमधले पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यांच्यामुळे त्या पाणी असल्यामुळे तिथे कुठलाही वाहन जाऊ शकत नाही. आता ह्याच आंबेरी पुलावर जे पाणी आलेलं आहे त्यामुळे माणगाव तालुक्यातल्या जवळपास 27 गावांचा संपर्क कुडाळशी तुटलेला आहे आणि दुसरीकडे होडावडे पुलावर पण पाणी आहे, त्यामुळे सावंतवाडी वेंगुर्ला रस्ताही बंद आहे.
हम्म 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 हम्म
शिवाय दोडामार्ग तालुक्यात अनेक ठिकाणी मातीचे ढिगारे, डोंगराचे काही भाग कोसळलेले आहेत, त्यामुळे अंतर्गत वाहतूक बंद झालेली आहे. पाऊस सुरू आहे. आणखी जर खूप पाऊस वाढला पुढच्या 1, 2, 3 तासामध्ये तर मोठ्या नद्यांना पण पूर येण्याची शक्यता आहे.
हम्म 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 अगदी. आणि सिंधुदुर्गातल्या पावसावरती असंच लक्ष ठेवून राहा दिनेश, वेळोवेळी update आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता बातमी आहे कोल्हापूरच्या पावसाची. कोल्हापुरातही पावसाचा जोर कायम असल्याचंच बघायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील 60 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत, ज्यामध्ये गगनबावडा चंदगडमध्ये अतिवृष्टी होत असून राधानगरी धरण 60% भरलंय, ज्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी देखील आता 34 फुटांवर गेलेली आहे. एकूणच कोल्हापुरात देखील सिंधुदुर्गापाठोपाठ आपण पाहतोय पावसाचा जोर आहे तो कायम असल्याचंच कळतंय. संदीप राजगोळकर थेट कोल्हापुरातून आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, एकूणच पावसाचा जोर वाढलाय, नदीची पाणी पातळी वाढलेली आहे, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. काय चित्र आणि काय त्या ठिकाणी काळजी घेतली जातीये?
नक्कीच स्वाती, ज्याप्रमाणे तळ कोकणात पावसाचा जोर वाढल्याचा आता दिनेशने सांगितलं त्या पद्धतीनेच कोल्हापूर जिल्ह्यातही हा जोर खरं तर वाढत चाललेला आहे आणि विशेषतः गगनबावडा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
हो.
साधारणतः गेल्या 24 तासामध्ये 1757 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि चंदगडमध्ये 900 मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे त्या भागात अतिवृष्टी झाल्यासारखा पाऊस पडलेला आहे. आता ही जी दृश्य पाहतोय आपण ही पन्हाळा तालुक्यातल्या भागातले आहेत आणि पावसाचा जोर कायम असल्यामुळे 60 बंधारे पाण्याखाली गेले. जवळपास 80 गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. जिल्हा प्रशासनानं सगळी तयारी देखील केली आहे. मात्र अनेक मार्ग बंद झाले, त्यामुळे एसटीच्या फेऱ्या असतील किंवा खाजगी वाहतूक असेल ती देखील बंद झाली आहे. नद्यांच्या सगळ्याच पाणी पातळीत वाढ होते. पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आल्यामुळे नदीकाठच्या सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आणि धरणांच्या पाणी पातळीमध्ये देखील आता हळूहळू वाढ होते. विशेष म्हणजे राधानगरी धरण जे फक्त 5% पाणी साठा शिल्लक होता गेल्या महिन्यात, मात्र तेच आता 60% भरलेलं आहे. पुढच्या 24 तासात देखील अजून मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला जातोय.
अगदी संदीप, आणि अशीच कोल्हापुरातल्या पावसाची update आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता जाणार आहोत पुण्याला. बातमी आहे पुण्यातून. पुण्याच्या खडकवासला धरण साखळीतही पाणी साठा जो आहे तो 11.53 TMC वर पोहोचलाय. खडकवासला धरण 100% भरलं असल्यानं धरणातून 2568 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. तर पुण्यातली ही दृश्य पाण्याची आपण पाहतोय. मुठा नदी पात्रातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान पुण्याला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर धरणांपैकी खडकवासला हे धरण 100% भरलंय. नदीतून आणि कालव्यातून दोन्ही ठिकाणी पाणी सोडण्यात आलंय. तर विस्तीर्ण जलाशयाचं विहंगम दृश्य सध्या या ठिकाणी न्यूज 18 लोकमतच्या स्क्रीनवरती आपण बघू शकता. त्यासोबतच पर्यटकांनी फेकलेल्या पाण्याच्या बाटल्या, थर्माकॉल, कचरा देखील किनाऱ्यावर बघायला मिळतोय. त्यामुळे सुंदर दृश्यांसोबत कचऱ्याचं देखील दर्शन पर्यटकांना मिळतंय. आणि ही पुण्यातली दृश्य आपण पाहतोय. मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा निश्चितच देण्यात आलाय, कारण पाणी पातळी वाढलेली आहे.
पुणे आणि शहर परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे आणि विशेषतः पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी धरण साखळी आहे त्या धरणांच्या क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि यामुळं खडकवासला धरण 100% भरलंय. त्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. कालव्यातून देखील आणि नदीमधून देखील हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. अत्यंत विहंगम असं दृश्य आपण बघतोय. शुभ्र स्वच्छ फेसाळतं पाणी जे आहे ते खडकवासला धरणामधून सोडलं जातंय. पाण्याचे तुषार उडतायत आणि हे सगळं शुभ्र पाणी नदीमधून आणि कालव्यामधून पुणेकरांना पिण्यासाठी आणि पुढं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी उपयोगी पडणार आहे. अर्थातच जवळपास या दमदार पावसामुळं 6 ते 7 महिने तरी पुणेकरांची पाण्याची चिंता मिटलेली आहे. अर्थात हे पाणी पुढं उजनी धरणापर्यंत देखील वाहत जातं आणि सोलापूरकरांसाठी देखील उपयोगी पडतं. त्यामुळे पाऊस हा सतत पडावा अशीच इच्छा आहे. पानशेत, वरसगाव, टेमघर ही देखील धरणं वेगानं भरतायत आणि हळूहळू हे सगळं दृश्य पाहायला, पावसामध्ये भिजायला पुणेकरांची पावलं देखील वळू लागलेत. आपण बघतोय की काही हौशी पुणेकर, विशेषतः तरुण मंडळी ही धरणावरती पोहोचलेली आहेत आणि आनंद घेतात पावसामध्ये भिजण्याचा सुद्धा आणि अर्थातच सेल्फी काढण्याचा. आणि उद्या शुक्रवार आषाढी आहे. आषाढी एकादशीच्या सुट्टीला जोडून शनिवार रविवार आलेला आहे. त्यामुळे विकेंडला इकडं तुफान गर्दी होणार, पाय ठेवायला देखील जागा असणार नाही हे सांगण्याची आवश्यकता नाही. पण आपण बघतोय की कशा पद्धतीनं पाऊस देखील पडतोय आणि त्यामुळं उत्साह जो आहे तो वाढतोय. आपण विचारूयात की काय एकदम म्हणजे कधी आला तुम्ही, किती वेळ झाला?
अर्धा तास झाला मला येऊन.
अर्धा झाला.
हो.
ओके, वा. आणि पाणी पण सोडण्यात आलं आणि पाऊस पण पडतोय,
हा, सोडण्यात आले, पाऊस पण पडतोय, त्यामुळे एकदम रोमॅन्टिक वातावरण झालेलं आणि एकदम छान वाटतं आणि आल्याचं सार्थक
वातावरण आहे. क्या बात.
समाधान झालं.
झालं.
नेहमी येतात दरवेळेस?
हो, दरवर्षी असतो.
दरवेळेस आम्ही येतो, आम्ही इथे.
बरं. आणि खडकवासल्याच्या सोडून कुठले कुठले डेस्टिनेशन्स आहेत?
सर, सिंहगडलाही जातो, पानशेत धरणालाही जातो, त्यालाही.
सिंहगड पण जातात? पानशे धरणाला जाता. ओके, सांगितलं पण बरोबर आहे. अत्यंत दुर्मिळ.